नमस्कार, मी अंगणवाडी सेविका जया चवडे. अ anganwadi cha या चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओ हा सर्वच महिलांसाठी. आज मला या व्हिडिओमधून महिलांना असे सांगायचे आहे की आपण लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते. बऱ्याच महिलांना शंका होती की हे फॉर्म भरल्यावर पैसे येतील का नाही. पण मैत्रिणींनो, कालपासून म्हणजे 15 ऑगस्टपासून फॉर्म भरलेल्या प्रत्येक महिलांच्या अकाउंटवर 3000 जमा होत आहेत. आता तुम्ही म्हणाल, ताई तुम्हाला कसं माहीत? पण लाडकी बहीण योजनेचे 3000 माझ्या अकाउंटला सुद्धा जमा झाले आहेत. मला जुलै ऑगस्ट असे 1500-1500 रुपये मिळाले आहेत. स्क्रीनशॉट तुम्ही बघू शकता. मला या व्हिडिओमधून असे म्हणायचे आहे की ज्या महिलांनी अजूनही फॉर्म भरले नाहीत अशा महिलांनी लवकरात लवकर फॉर्म भरावे. लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये प्रत्येक महिलांच्या अकाउंटला जमा होत आहेत. मला असं वाटते की या योजनेपासून कोणीही वंचित राहता कामा नये. कृपया सर्व महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अजूनही काही तुमच्या अडीअडचणी असतील तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.